नाही, हॉटेल व्यावसायिकच नाही, एक ठिकाणी परिस्थिती अशी आहे की त्र्यंबक आणि इगतपुरी हे सगळे जमिनी संपत्ती झाल्या. काही शेतकऱ्यांनी त्यावेळेस त्यांना काही पैसे मिळाले, त्याच्यातून दोन दोन चार चार गुंठे कुठेतरी आम्हाला व्यवसाय करावा म्हणून या ठिकाणी रोड लगत जागा घेतलेल्या आहेत. काही ठिकाणी बेजा धरणामध्ये असतील, अनेक धरणामध्ये जागा गेल्या आणि त्यावेळेस दहा गुंठे पाच गुंठे जागा घेतल्या. आता त्यांचा थोडं छोटं छोटं व्यवसाय सुरू केला आणि त्या व्यवसायाच्या माध्यमातून मागच्या सुद्धा एक वर्षापूर्वी असाच रस्त्याचं रुंदीकरणाचा त्या ठिकाणी वेळ आला. आम्ही अधिक अधिकाऱ्याकडे गेलो, कैलास भाऊ नाना असेल, आम्ही सगळेच कृषी डोंकरला सगळीकडे गेलो, पण त्यांनी काही थांबवलं नाही. मागे सीएम साहेबाकडे गेलो, सीएम साहेबाचे खरोखर आभार मानले पाहिजे. माजी मुख्यमंत्री शिंदे साहेब त्यांनी ते थांबवलं. आज परिस्थिती बघितली, दोन तीन दिवस जवळजवळ दहा दिवस मी जर्मनी गाव असल्यामुळं फोन यायच्या परंतु एवढा सिरियसली म्हटलं होतं, पण आज परिस्थिती आली की प्रत्येकाच्या तोंडाच्या चेहऱ्याकडे बघितलं तर अतिशय वाईट की ही परिस्थिती आज ही वेळ आलेली आहे. आणि ह्या वेळेमध्ये अधिकारी काहीच करणार नाही. अधिकारी म्हणजे फक्त वेळ मारून येत आहे. उद्या अधिकारी सुरू केले त्यांनी जाणार, याचं पाडतो याचं नाही पाडणार, याचं पाडतो, परंतु ते एकदा सुरू केलं ते थांबणार नाही. याच्यासाठी शिंदे साहेब, अजितदादा आणि फडणवीस साहेब या तिघायला थांबून ताबडतोब हे थांबवलं पाहिजे. यासाठी आम्ही उद्याच्या उद्या प्रयत्न करणार आहे. कारण काय, त्र्यंबक तालुका, इगतपुरी तालुका, Nashik तालुका ऐंशी टक्के संपत्ती झाली आणि वीस टक्के जागा राहिलेली. कुठे जागा एम I D C मध्ये गेली, त्यांनी दोन गुंठे जागा रोडवर घेतले, मुलाबाळाचा व्यवसाय चालू म्हणून. आणि आज हे सगळं उद्ध्वस्त केलं. अकरा रस्ते मी सीएम साहेबाला नागपूरला सुद्धा जाऊन दिलेले, अकरा रस्ते तुम्ही सगळे जॉईंट करा. एकाच रस्त्याने गर्दी यायला पाहिजे, अकरा रस्त्याने गर्दी येईल आणि त्या ठिकाणी सगळी गर्दी वेगवेगळी विभाजून जाईल. यासाठी निवेदन दिलेलं आहे. परंतु खरोखर एकदम अतिशय अन्याय अन्यायकारक आहे. त्यांनी आहे ते रस्त्यामध्ये डेव्हलप करावा. बाकीचे रस्ते तो गिरणारा येण्याचा रस्ता आहे, पेठमधून सुरुवातून येणार रस्ता आहे तो तिकडून यावा, इथून समृद्धीकडून गोठवून येणार आहे. सगळे रस्ते मोठे केले तर काही नाही. रस्ता सोडल्यानंतर दिवसातून दोनशे गाड्या सुद्धा जाते नाही त्र्यंबकेश्वर. यात्रा करून येता पाच मिनिटं दर्शन करता निघून जाता. त्र्यंबकेश्वर का एवढी मोठी सिटी नाही की तिथे लगेच एवढी मोठी रस्ता पाहिजे. परंतु या ठिकाणी शासनाकडून या Nashik तालुक्यातल्या, त्र्यंबक तालुक्यातल्या, इगतपुरी तालुक्यातल्या शेतकऱ्यावर अतिशय अन्याय होतो. तो अन्याय दूर करण्यासाठी आम्हाला शासनाची लढा द्यावा लागला. लढा म्हणण्यापेक्षा विनंती करतो आणि उद्या कोणत्याही परिस्थितीमध्ये शेतकऱ्यांची भावना लक्षात घेऊन हे थांबवण्याची मी विनंती.
कोणकोणते मुद्दे मांडताय?
मुद्दे मानताय म्हणजे जे काही रस्ते जागा आहे त्यांची मग रस्त्यापासून पन्नास मीटर या बाजूला म्हणजे सेंटर पासून ती आज आहेच ताब्यामध्ये. नंतरची जागा त्यांनी आणि बरं तुम्ही एका बाजूला निर्णय करताय की ज्यांचं अतिक्रमण असतं ते कायम करावं, शासनाने निर्णय दिलेला का ज्या एकोणीसशे बासष्ट पासून तो काही अतिक्रमण धारक असतील त्यांचा कायमस्वरूपी करण्यासाठी त्यांना शासनाने हे दिलेलं आहे. आणि एका बाजूने तुम्ही त्यांना उठवताय, त्यांच्यावर अन्याय करताय, हे थांबवलं पाहिजे. उद्या आम्ही शंभर टक्के हे आहे ती याच्यामध्ये त्यांनी डेव्हलप करू, त्याच्यात वाढ वाढ करू नये एवढीच माझी विनंती.
कुंभमेळ्याच्या नाव
कुंभमेळ्याच्या नावाखाली ताटकूट करतायत का असं वाटतंय का तुम्हाला?
कुंभमेळ्याच्या नावावरती आपल्यावरती अन्याय होतो असं काही
तुम्ही मागे देखील आक्रमक पवित्रा घेतला होता, आजही.
नाही कर नाही काटकूट करताय म्हणजे अधिकाऱ्यावर दोष नाही, अधिकाऱ्याला शासनाने आदेश दिलेला आहे. शासनाचे तिन्ही लोक म्हणजे नेते अजितदादा, शिंदे साहेब आणि फडणवीस साहेब या तिघांनी थांबवलं आणि मला खात्री आहे शंभर टक्के थांबवतील ही मला खात्री.
कुठेतरी कुंभमेळ्याच्या नावावरती शेतकऱ्यावरती अन्याय होतो असं तुमचं काही आहे मत?
अन्याय करूनच राहिले ना, मग फार मुंड्या कापून राहिले.
कुंभमेळ्यामुळेच होतं ना, कुंभमेळा आहे म्हणून ते असं
माझं म्हणणं कुंभमेळ्यात तुम्ही बाकीचे रस्ते आहे ना, अकरा रस्ते आहे ना, तुम्ही अकरा रस्ते मोठे करा ना.
कुंभमेळ्याच्या नावाखाली अन्याय.
तुम्ही एकाच रस्त्यावर काय इथं Nashik त्र्यंबक Nashik त्र्यंबक, तुम्ही अकरा त्र्यंबकेश्वरला त्यांना मी गेडम साहेबाकडे दोनदा निवेदन दिलेले, अकराचे अकरा रस्ते दिले साहेब, अकरा रस्ते मोठे करा, तुमची सगळी ट्रॅफिक विभाजून जाणार आहे. तुम्ही फक्त Nashik त्र्यंबकेश्वर करता, तुम्ही घोटीला घोटून त्र्यंबकेश्वर आहे, वाडीवर आता तो वाढवून बंधारा तो जातो, तिकडून जोर मोकड्याकडून येतो, खोडळेकडून येतो, तिकडून हरसून पेठवरून येतो, कर्दळीकडून येतो, गिरणाऱ्याकडून येतो. अकरा रस्ते छोटे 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 मोठे, जर अकरा रस्ते मोठे केले तर करायचं काही सगळे विभाजन होऊन जाईल, वाटून जाईल. उद्या मी तेच निवेदन परत देणार.
याच्या या अगोदर वर्षापूर्वी एन एम आर डी जेव्हा आम्हाला नोटीस दिल्या, त्या नोटीसला आम्ही रितसर उत्तर दिलं आणि त्या उत्तराला त्यांनी आम्हाला कुठल्याही प्रकारचं परत आन्सर दिला नाही आणि त्याच्यावर कोणताही ठाम भूमिका घेतली नाही. त्यानंतर आम्ही कोर्टामध्ये याचिका दाखल केली. कोर्टाने सांगितलं तुम्ही एक सिंगल सिंगल याचिका दाखल करा, पण आम्हाला ते त्याच वेळेत मुख्यमंत्री साहेबांनी, मुख्यमंत्री महोदयांनी एन एम आर डीच्या आयुक्तांना फोन करून सांगितलं की तुम्ही हा विषय थांबवा. तर आम्ही तेव्हापासून थांबलेलो होतो. पण आता नवीन एन एम आर डीने जेव्हा त्या नोटीस काढल्या, आमचं एकच म्हणणं आहे, तुम्ही जेव्हा ह्या नोटिसा काढता, ज्या वेळेस तुम्ही पाच पाच गुंठे दहा दहा गुंठ्याचे प्लॉट करता, जो बाहेरचा माणूस येऊन जो प्लॉटिंग करतो त्या प्लॉटिंगवर पाच पाच दहा दहा गुंठे हायवेला जागा तयार करतो, त्याच वेळेस तुम्ही हे का टाकत नाही, पाच गुंठे दहा गुंठे घेऊ नका. कारण जेव्हा पाच गुंठे किंवा दहा गुंठ्याचा विषय येतो तो पन्नास मीटरच्या आतमध्येच येतो. एखादा शेतकरी एखाद्या खेडेगावातली जागा विकतो आणि त्याचा उदरनिर्वाह करण्यासाठी तो हायवेला जागा घेतो. हायवेला जागा घेऊन तो दोन पैसे मिळावे म्हणून ती जागावर काहीतरी चहाची टपरी टाकतो, छोटा मोठा व्यवसाय करतो आणि तो व्यवसाय तुम्ही आता आमचा पाडताय. तुम्ही जेव्हा त्या जागेच्या माध्यमातून सरकार रेव्हेन्यू घेतं, तुम्ही रेव्हेन्यू घेऊ नका. तुम्ही लोकांना सांगा की ह्या रस्त्याला तुम्ही जागा घेऊ नका, लोक जागा घेणार नाही. पण तुम्ही अशा पद्धतीने लोकांना सगळ्या बाजूने मारताय, शेतकऱ्यांना सगळ्या बाजूने मारताय, हे कुठेतरी चुकीचं होतंय. पन्नास मीटरची आता सध्या गरज नाहीये. आम्ही स्थानिक भूमिपुत्र कुंभमेळ्याच्या टायमाला सर्व साधू महंतांना, भाविकांना जी काही मदत होईल, जे काही आमच्याकडनं शक्य होईल आम्ही तेवढं करतो. सहा महिने झाले पाऊस पडतोय, सहा महिन्यापासून आमच्या त्र्यंबकेश्वरमध्ये दोनच डॅम आहेत.
दोनच डॅम आणि तेही पाणी आमच्याकडे राहत नाही. एक वीज वीज पुरवठ्यासाठी बेजे डॅम जातो आणि एक फक्त अंजनेरी गावासाठी एक डॅम आहे, तो अंजनेरी गावापुरतं पाणी वापर होतो. तर बाकीच्या गावांना पाणी नाही, आमच्याकडे शेती होत नाही. आमच्याकडे पूर्ण बारा महिन्यात एकच व्यवसाय होतो, तोही भात पीक. त्याच्या पलीकडे आम्हाला उदरनिर्वाहासाठी काहीच नाही. आणि त्या शेतीला पूरक जोडधंदा म्हणून कोणीतरी छोटा व्यवसाय लागला, हॉटेल टाकले, चहाची टपरी टाकली, स्वतःचं घर आहे मालकीमध्ये. काही काहींना दोन दोन तीन तीन एकर जागा आहे, पण त्या रस्त्याच्या पन्नास मीटरच्या आतमध्ये त्या लोकांनी काय करायचं? दोन्ही बाजूला जागा आहेत पण त्या लोकांना व्यवसायासाठी चालना नाही, मग काय करणार? याच्यासाठी आम्हाला सरकारने काहीतरी ठाम भूमिका घेऊन ही गोष्ट जे अतिक्रमण म्हणताय ते अतिक्रमण नसून आमची स्वमालकीची जागा आहे, हे थांबवावं. अन्यथा नाही थांबवल्यास आम्ही सर्व शेतकरी या आंदोलनाला तीव्र तीव्रपणे विरोध करणार आहोत. आणि तुम्ही पन्नास आणणार तर आम्ही शंभर लोक जमा होणार, तुम्ही शंभर आणणार तर आम्ही दोन हजार लोक जमा होणार, पण आम्ही कोणत्याही बांधकामाला धक्का लागू देणार नाही. ही आमची ठाम भूमिका आहे.
काय झालं, नोटीस ज्या आता आल्या ह्या एक वर्षापूर्वी पण आल्या होत्या आणि एक वर्षापूर्वी ठराविक लोकांना आल्या होत्या. त्याच्यामध्ये हॉटेल्स जे सर्व शेतकऱ्यांचे मुलं आहे यांनी छोटे छोटे व्यवसाय चालू केले होते आणि ते व्यवसाय चालू असताना कोणीतरी प्रशासनाला चुकीचं गायडिंग केलं आणि त्या चुकीच्या गायडिंगच्या माध्यमातून त्या ठिकाणी आमच्या हॉटेल्स व्यावसायिक जे होते त्यांना त्या नोटीस आल्या आणि तात्काळ त्यांचे ते बांधकाम पाडण्याचे आदेश त्यावेळेचे जे आयुक्त होते खडके साहेब त्यांनी तो पाडायचे निर्णय घेतले. परंतु त्याच्या मागचं कारण आता आम्हाला समजतंय का हॉटेल हा फक्त एक देखावा होता आणि त्याच्या मागचं खरं काळं जो काम होतं ते आता आमच्या सगळ्यांच्या शेतकऱ्यांच्या सर्वांच्या लक्षात यायला लागलेलं आहे. कारण हॉटेलवाल्यांचा जो काही विषय होता तो पुढे करायचा आणि हॉटेल पाडून घ्यायचे आणि नंतर येणाऱ्या काळामध्ये समजा कुंभ, आता कुंभमेळा आलाय, कुंभमेळ्याच्या नावाखाली या लोकांचं काहीतरी हे काळं बेरं आहे हे आता असं वाटायला लागलंय आम्हाला. त्याच्या मागचं कारण असं आहे, तुम्हाला रस्ता किती लागतोय? पंधरा फुटाचा. आम्ही पीडब्ल्यूडीच्या लोकांशी बोललो, अधिकाऱ्यांशी बोललो, त्यांना आम्ही विचारलं, त्यांनी सांगितलं, त्यांनी विचारल्याच्या नंतर त्यांनी सांगितलं आम्हाला आम्हाला रस्ता लागतोय पंधरा फुटाचा. आम्ही आमचे जे काही व्यवसाय असतील, आमच्या पोरांचे व्यवसाय असतील, आम्ही पंधरा ते वीस फूट जागा द्यायला तयार आहे. जे काही तुम्हाला विकास करायचा आहे आणि विकासाला मुळात कोणी आडच येत नाहीये, विकासाला आड का यायचं? जर आपल्या भागाचा विकास होतोय तर त्या विकासाला कोणीही आड येणार नाही. परंतु हे विकासाच्या नावाखाली याचं काहीतरी दुसरंच काळंबेरं आहे हे मी तुम्हाला खात्रीने सांगतो.